मी आली लगेच, थांब. मी आली लगेच, मी आली लगेच. चुप रे. तर काय चाललेलं काय असतं नेहमी नेहमी? काय चाललेलं असतं तुझं? वैताग आणला नाही वैताग. बोलू नको बोलू नको सांगते तरी बोलतो. समजत नाही तुला? हा काय रे? ए स्वीटी, ए स्वीटा, मम्मी आता बनवते भाकरी, तू ओरडू नको, समजलं? माऊ आली मम्मम खायला. माऊला माऊला मम्मम द्यायचा आहे. आवाज बंद मिठू, बोलू नको. काय देऊ तुला? मम्मी बनवते भाकरी आणि कारलीची भाजी. कोणाला खायची कारलीची भाजी? तुला खायची आहे? दिवसभर काम करायचं आणि घरी येऊन परत काम करायचं. आवाज बंद कर मिठू. ते माऊला भूक लागली, माऊ आले मम्मम खायला. काय आलं बाबू? बघायचे मेमे भाकरी बनवते बघा मिठूची मेमे भाकरी बनवते. हे बघा मिठूची मेमे भाकरी बनवते. मोबाईल ठेवायला आमच्याकडे पकडायला कोण नाही बाबांनो, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो मोठा. काय झालं बाबू? भाजी दुसरी बनणार नाही, लक्षात ठेवा. कारलीची भाजी सर्वांना खायला लागणार आहे आज, समजलं? समजलं मिठू? आज सर्वांना कारलीची भाजी. माझ्या घरातली एकच गोष्ट चांगली आहे, मी भाजी असो किंवा आमटी असो, ती सर्वांसाठी माझ्या घरी एकच बनते. असं नाही की ह्याच्यासाठी वेगळं बनव, त्याच्यासाठी वेगळं बनव, हे माझ्याकडे चालत नाही. ही गोष्ट माझ्याकडे नसते. सर्वांसाठी एकच, ती भाजी असो किंवा भाकरी असो किंवा काही असो. मग त्या ज्याला खायचं असेल तो खातो, नाही खायचं असेल तो नाही खायत, उपाशी राहतो. है ना बाबू? कोणत्याही गोष्टीची परी करत नाही मी. तर ते ह्याला हे नाही आवडत म्हणून ते बनवायचं असं नसतं माझ्या घरी. एकच वस्तू बनते सर्वांना, तर सर्वांसाठी सेम बनते. ते एक चांगलं आहे माझ्याकडे. अरे बापरे, मिठू चपाती एक पण नाही राहिली आज, त्याच्यामुळे मी भाकरी बनवते आता. आणि मिठूसाठी आता छोटी भाकरी बनवूया आपण. मिठूसाठी छोटीशी भाकरी मम्मी बनवते मिठूसाठी भाकरी. बघा छोटी छोटी भाकरी मिठूला. हा तुला देते बनवून, मी येते लगेच जाऊन बाबू. हा मी लगेच जाऊन येते. हा काय, मी लगेच जाऊन येते, लगेच येते. चला बाय बाय टाटा, मम्मी जाते टाटा. मिठू बसलाय माझा इकडे, मम्मी लगेच आली. मम्मी गेली, मिठूची मम्मी गेली, मिठूची मम्मी गेली. अरे बाय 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 बाय, कुठे गेला मिठू मम्माचा? माऊला पण भूक लागले, माऊला मम्म पाहिजे. आमची सुटी काय करते बघूया. बघा भाकरी, आई आई ग, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. हाताला चटके लागल्याशिवाय कोणतीच गोष्ट मिळत नाही, बरोबर ना? स्वीटी का ग ओरडतेस? स्वीटी, ए स्वीटा, मिठू बोलवतोय बघ. काय करते स्वीटी बघूया आपण. स्वीटी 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 काय करते स्वीटी, काय करते स्वीटू? बघूया स्वीटी कुठे गेली बघते मी. थांबा बाबू थांबा. स्वीटी, ए स्वीटी, ही बघ स्वीटी. स्वीटी इकडे बघ, वरती बघ, वरती बघ. स्वीटी इकडे बघ, स्वीटी इकडे बघ. हे घे. ए स्वीटा, काय लागलंय बघूया डोळ्याला. अरे एक पिल्ली भरपूर आजारी आहे, एक नाही दोन पिल्ल्या भरपूर आजारी आहे. ते माऊ आली मम्मम खायला, माऊ मम्मम खायला आली, माऊ मम्मम खायला आली. माऊ गरम आहे ग. एकीचं मानेला पूर्ण हे झालंय आणि एकीच्या डोक्याला झालंय. दोन कुत्रे बिमार आहेत, आजारी आहेत, भरपूर हालत बेकार आहे त्यांची. औषध केलं तरी फरकच नाही पडत आहे त्यांना. माऊ मम्मम पाहिजे, एकदा खाऊन गेलीस ना ग. माऊ पण आली मम्मम खायला बघा.
मोबाईल पकडायला कोण नसतो ना, मेन प्रॉब्लेम तो असतो. चला बाय बाय. माऊ, माऊला पाहिजे मम्म.